Hey Bawa, मी एकता घेऊन आली आहे तुमच्यासाठी नागपूरच्या विविधतेत लपलेली एकता, फक्त विविधतेत एकताच्या या खास शोमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत नागपुरातल्या एका असा सणाबद्दल जो तुम्हाला जगात दुसरीकडे कुठेही बघायला मिळणार नाही आहे. बरोबर, मी गोष्ट करतीये मारबतीच्या मिरवणुकीची. तर चला आज आपण जाणून घेऊयात मारबत म्हणजे नेमकं काय आणि ही कशी बनते, काय आहे याच्या मागची कहाणी. चला जाणून घेऊयात.
मारबत म्हणजे हे काय पुरातन ऐतिहासिक परंपरा आहे आणि परंपरा असल्याकारणाने पोळ्याच्या पाडव्याला मातीची मारबत बनवून आणि मेंढे मेंढे ठेवतात. ते घरात पोळ्याच्या पाडव्याला झाडझूड करून घराच्या बाहेर नेऊन इळा पिळा खाशी खोकला घेऊन जागे मारबत ही प्रथा होती आणि हे पुरातन आहे. त्याच्यापासून ही सुरुवात झाली. आणि सुरुवात म्हणजे छोटी मातीची मारबत बनवायचे तर आमच्या इथे एक भटांचे कुबडे असे झाले की त्यांनी एक मातीची मारबत मोठी बनवली दहा फुटाची आणि ते घुमवली. घुमवल्यानंतर त्यामध्ये वस्तीमध्ये पुन्हा आनंद वाढला, सगळं लहान लहान मुलं मोठे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले. तेव्हापासून मग आम्ही मूर्तिकार पकडला. मूर्तिकार पकडून त्याला कागद कामची म्हणजे ज्या पद्धतीचे ताबूत वाबूत बनते, रावण बनते, त्या पद्धतीने ती मारबत तयार केली. तर ते अठराशे पंच्याऐंशीमध्ये पहिली मारबत बनवली.
असं लोकांचं मानणे आहे की मारबत म्हणजे बंकाबाई असेल किंवा पुतना हे असेल, तर ते नम- नेमकं काय आहे?
हे बकाबाई नाही आहे, ही ही पुतना राक्षसीन आहे.
हां. हम्म.
पुतना राक्षसीन म्हणजे कृष्णाने कृष्णाला वी विष भरून तिने आपल्या थानामध्ये विष भरून ते कृष्णाला पाजण्याकरता गेली होती. तो छळ होता. परंतु त्याच्यामागे महाभारतामध्ये असं आहे की महाभारताच्या इतिहासामध्ये ही वामन अवताराची मुलगी होती. वामन अवतार लहानपणी बाळ होते तेव्हा बळीराजा होते, बळीराजाची मुलगी होती ही.
हां हां हां.
तर हिनं प्रगट केलं होतं की मला असा बाल मुलगा असता तर मी आपल्या अंगावरती खेळवलं असतं किंवा दूध पाजलं असतं. तर त्यावेळेस वामन अवताराने तिला एक आश्वासन दिलं, वचन दिलं होतं की मी द्वारपायुगमध्ये येईल आणि मी तुझ्या दूध पिईल. तर तोच प्रकार म्हणून महाभारतामध्ये दाखवला गेला आहे. जेव्हा ते दूध पिते आणि ते विष हे करते मारबत, त्यावेळेस रूप मारबतीचं एवढं असते. महाभारतात आपण पाहिलं असाल, तोच हा इतिहास आहे.
हो हो
आणि हे विदर्भामध्येच आहे, विदर्भामध्ये हे कुठंच नाही आहे आणि नागपूरमध्ये आहे.
हो हे आपल्या नागपूरमध्येच आहे. हम्म.
विदर्भामध्ये छोटी मारबत बनवतात, मेळे ठेवतात, ही तर प्रथा पुरातन आहे.
हम्म.
त्याच पद्धतीची ही मारबत आहे, याचा प्रकार तो आहे. आणि त्याच्यामधून ही मोठी उत्पत्ती झाली आणि आज एकशे एक्केचाळीस वर्ष झाल्या या मारबतीला.
तर मला एक सांगा, पिवळ्या आणि काळ्या मारबतमध्ये काय फरक आहे?
नाही, पिवळी मारबत तर आमची पुतना राक्षिणी म्हणून आम्ही मान्यता देतो, पहिलेपासून देतो आलो आणि आताही देतो.
हम्म.
काळी मारबत जी आहे, काळी मारबत ही म्हणजे जो भोसलेकालीन ज्यावेळेस अंग्रेजासोबत अंग्रेजांनी इथं स्वारी केली होती, म्हणजे सत्ता गाजवण्याकरता, त्यावेळेस तिनं फितुरीकडून फितुरीकडून त्यावेळेस तो सपोर्ट केला होता अंग्रेजांना, म्हणून ते बकाबाई म्हणून काळी मारबत काढल्या जाते. आमच्या इथं बकाबाईचा काही संबंध नाही.
अ, ही मारबत नेमकी किती फुटाची आहे आणि ही कशाने वगैरे बनते ते सांगाल का?
मारबत आमची ही आता तर अठरा फूट आहे, अठरा एकोणीस फूट आहे.
हम्म.
पूर्वीच्या काळात आमची मारबत बनत होती पस्तीस फूट होती. तर तिचे बैठक रूम जे आहे ते तीन राहायचे आणि ते नक्षीकाम व्हायचं.
हम्म.
आणि त्याचे त्यावेळेस तार नव्हते, आपल्या इथं बिजली बिल नव बिजली नव्हती, तर त्यावेळेस ओपन पूर्ण होतं, तर त्यावेळेस तो त्रास नव्हता होत, म्हणून ते काही दिवस चालली आमची साठ सत्तर वर्ष.
हां. हां. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग काय झालं, आपला देश स्वातंत्र्य झाला, त्याच्यानंतर आपल्या इथं बिजली आली, बिजली आली तर तार आले, तार आले तर मग तो त्रास व्हायला झाला, तर त्रासामुळं मग आम्हाला छोटी करणं पडलं. तर आज हे एकोणीस फूट आहे.
अच्छा, आणि ही मारबत बनते कशाची नेमकी?
नेमकी याच्याकरता बांबू लागते, कागद लागते, कपडा लागते आणि आपलं जे तरट येते म्हणजे बोरे जे बारदाना येते, बारदाना लागते, हे सगळ्याच प्रकारचं साहित्य लागते तिला.
हम्म, हम्म. हां, हां, हां.
आणि मग पेंटर येऊन रंगवतात, त्याला चेहरा बनवतात.
माझा एक असा प्रश्न आहे की आपण जेव्हा मारबत इथनं काढतो, इतक्या गल्ल्या गुल्ल्या इथे आहेत, तर ती आपण मारबत नेमकी काढतो कशी?
पहा, ही काढतो कशी म्हटलं तर आता पूर्वीपासून जे चालत आला निघत आली त्याच पद्धतीचा आज बी आम्हाला त्रास होते. जेथपातो रोड मोठे होणार नाही तेथपातो आम्ही काहीच करू शकणार नाही. मग रोडमुळं आम्हाला इतका त्रास जाते आणि त्याकरता आता रोड चौडा होणारच आहे, परंतु ते पूर्वीपासून जशी निघत आली तशी चालते.
हो हो.
कितीही त्रास झाला तरी आम्ही त्याला निभावून नेतो.
आजच्या युवा पिढीला तुम्ही काही संदेश वगैरे देत द्याल?
आजच्या युवा पिढीला एकच संदेश आहे की हा उत्सव जो आहे हे एक आनंदाचा आहे आणि खुशीचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून सगळ्या नागरिकांना एक विनंती आहे की ज्या पद्धतीने आपली ही पुतना आई आस्था, आई आपण तिला मानतो, आई मानून तिची पूजा करतो, तर त्याकरता सगळ्यांना नागपूर शहर असो, विदर्भ असो, सगळ्यांनी तिथं दर्शन घ्यावं, यावं आणि चांगला संदेश जाईल, कारण की तिच्यामुळं काहीतरी शिकायला मिळेल किंवा ऐतिहासिक आपल्याला जी परंपरा आहे त्याची माहिती होईल. माहिती होऊन सगळ्या समाजामध्ये ते जागरूकता होईल. त्याकरता येऊन इथंच यावं, दर्शन घ्यावं हीच माझी इच्छा आहे. आणि आनंदात चांगल्या खेळत्या माहोलमध्ये आपण सगळं हा कार्यक्रम निभावावा आणि सगळ्यांच्या सहकार्य असते याच्यामध्ये.
युवा आणि युवा पिढी म्हटलं की पोळा म्हटलं की लोकांना फक्त दारू, डीजे एवढंच आठवतं, पण त्याच्या पलीकडे पोळा म्हणजे नेमकं काय?
नाही, ते तर राहतात. पोळा म्हणजे काही नाही आहे, चांगला संदेश आहे. जसं बैलाचा पोळा असते, आज बैल आपल्या इथं पहिल्यापासून बैलाची प्रथा आता आली आहे. वर्षभर ते वावरात किंवा याच्यात बंडीत जोतून आपण त्यांचं का शोषण करतो, त्यांना एक दिवस शांती मिळावी, सुख मिळावं म्हणून त्याला तो पोळा मानला जाते.
मानव. हम्म. हम्म.
म्हणून त्या पद्धतीचंच हे. आणि दुसरी दृष्टिकोन हा आहे की श्रावण महिन्यामध्ये
हम्म.
पाणी येतो आणि वातावरण दूषित होते. दूषित झाल्यामुळं असं होते की बिमाऱ्या येते पुष्कळशा, आपले रोगराई वाढते आणि वातावरण असं असते की एखादा बुजुर्ग असला त्याला बी त्या परिणाम होते.
हम्म. हो.
म्हणून त्या मारबतीला पोळ्याला इळा पिळा खाशी खोकला घेऊन जागे मारबत जे म्हणतात, स्लोगन आहे आपले, इळा पिळा खाशी खोकला घेऊन जागे मारबत. तर या स्लोगनला आज आजचं नाही आहे, हे आज दीडशे वर्ष दोनशे वर्षाच्या पूर्वीच आहे. आणि ही परंपरा पूर्ण ऐतिहासिकच आहे आणि ऐतिहासिक परंपरा राहील आणि पुढं चालेल. आणि यांना सगळे नागरिक सहकार्य करतात आणि पूर्ण मोहल्ल्यातले लोक सहकार्य करतात आणि याचा उपक्रम हा चांगला कार्यक्रम आनंदात चालवतात.
ही झाली पिवळी मारबतची कहाणी. चला आता जाणून घेऊयात काळी मारबत म्हणजे नेमकं काय. तर मंडळी, ही आहे काळी मारबत. चला आपण जाणून घेऊयात काळ्या मारबती मागची पण कहाणी.
राजवंश घराने की जो बगाबाई थी, वो विद्रोह कर अंग्रेजों से जा मिली थी.
हाँ.
उसके निषेध स्वरूप फिर मारबत की स्थापना की गई थी. म्हणजे मारबत अ, मारबत की स्थापना की गई थी.
हम्म, हम्म,
तर ती तेव्हा प- अ, वो फिर तब से मारबत की प्रथा चालू हो गई. तो आज लगभग एक सौ पैंतालीसवां साल है. ये साल जो है एक सौ पैंतालीसवां साल है. तब से ये परंपरा हम निभाते जा रहे हैं.
हम्म. तो ये मारबत की हाइट कितनी है और क्या वजन है?
हाइट लगभग अठारह से बीस फुट है.
हाँ, हर साल इतनी ही होती है?
हर साल उतनी होती है. और मारबत जो बनाई जाती है, कागज़, पेपर्स, कलर कलर के पेपर जो होते हैं, बाम्बू, चिक्की, सुतली, इसके इससे बनती है.
हाँ. हम्म, हम्म, हम्म.
कोई भी यानी ऐसा आर्टिफिशियल पेंट्स वगैरह या ऐसा कोई फटाके नहीं होते उसमें.
और यानी देवी स्वरूप मानते हैं उनको. तो वो हिसाब से जो श्रद्धालु है वो बनाते, बिना स्व इच्छा से बनाते, ऐसा कोई यानी पैसे वगैरह ये कोई नहीं, ऐसा मन से बनाते हैं कि अपना माता है करके वो हिसाब से बनाते हैं सब.
हम्म, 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 हम्म. अ, श्रद्धा म्हणजे भाविक जणांची काय श्रद्धा आहे काळ्या मारबत प्रती?
श्रद्धा अशी असते की वर्षभराची जे रोगराई, इडा-पिडा, खोल खासी खोकला घेऊन जागे मारबत असं म्हणतात.
हां हां हां.
कारण मारबतचं पोट एवढं मोठं आहे, लोक विचार करतात की मारबतचं पोट का बरं इतकं मोठं आहे, पण वर्षभराची जे खासी खोकला, इडा पिडा, रोगराई मारबत पूर्ण वर्षभराची आपल्यासोबत पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी ती घेऊन जाते.
ना बरोबर.
म्हणजे आपण ना तेवीस तारखेला श शनिवारी अकरा वाजता इथून मारबतीची मिरवणूक चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
नेहरू पुतळ्यावर सगळ्यात सगळ्यात जितक्या पण नागपूर शहरमध्ये जितक्या मारबत बनतात तितक्या पूर्ण मिळन होते, म्हणजे मिलन होते सगळ्यांचं तिथे नेहरू पुतळ्यावरती.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर पूर्ण नागपूरचं भ्रमण करते मारबत. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी सहा सात वाजता त्यांचं विसर्जन केलं जाते.
हम्म, हम्म, हम्म.
विसर्जन म्हणजे त्यांचं दहन केलं जाते. आणि त्यांच्यासोबत जे वाईट सवय किंवा वाईट जे आणि बिमाऱ्या म्हणा, या सगळ्या घेऊन जागे मारबत असं म्हणतात, तर ती मारबत घेऊन जाते असं. इत
एक अ, अशी मान्यता एक माहिती झाली आहे की आपण जेव्हा मारबत जाळतो त्याच्यानंतर जी राख असते ती लोक आपल्या आपल्या घरी घेऊन जातात, हे कशासाठी?
हं. नाही, राख नाही घेऊन जात, मारबतीचे केस घेऊन जातात.
अच्छा.
हां, मारबतीचे जे केस असतात तर ते म्हणतात की आपल्या म्हणजे ते केस ठेवल्याने घरी म्हणजे अलाबला किंवा असं काही बाहेरचे जे असं काही राहिलं तर ते लागत नाही, म्हणजे घरात सुखसंपत्ती राहते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतात, म्हणून मारबतीचे केस ठेवावं म्हणतात.
हां हां हां. ब्लॅक मॅजिक वगैरे. ओके. हम्म, हम्म. तर मंडळी, ही होती नागपूरच्या मारबतीची कहाणी. तुम्हाला कशी वाटली आहे हे आम्हाला नक्की कळवा. तर मंडळी, भेटूया पुढल्या भागात विविधतेचे नवीन रंग, सांस्कृतिक पारंपरिक बिनलेली एकता. तोवर नमस्कार आणि फॉलो करायला विसरू नका. Hey Bawa.